श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, श्रीमंत कोणास म्हणावे? महाराजांचं उत्तर, ज्याचे हवेपण जास्त असेल तो गरीब जाणावा व ज्याचे हवेपण कमी असते तो श्रीमंत जाणावा. परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय. प्रश्न क्रमांक 2, प्रारब्ध म्हणजे काय? भगवंताच्या साहाय्याने ते टाळता येते का? महाराजांचं उत्तर, पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्याचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो, पण काही गोष्टी अशा आहेत की त्यांचे कारण आपल्याला दाखवता येत नाही. अशा वेळी त्या प्रारब्धाने घडल्या असे आपण म्हणतो. प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही. प्रारब्धाने आलेले भोग हे आपल्या कर्माचेच फळ असल्यामुळे ते चुकवता येत नाही, भोगावेच लागतात. पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. सद्गुरू शिष्याचे भोग टाळत नाहीत, पण भोग भोगत असताना ते त्याच्या मनाचे समाधान टिकवतात. व्यवहारदृष्ट्या औषध पाण्याची व माणसांच्या मदतीची सोय करतात. त्यामुळे भोगातील दुःखाची जाणीव कमी होते. भोगाचा काळ भराभर निघून जातो. दुःखाचे भोग आपल्या सोयीने भोगायला लावणे यामध्ये सद्गुरूची कृपा दृष्टीस पडते. जो संपूर्ण शरणागत आहे त्याचा भोग वेळप्रसंगी सद्गुरूने स्वतःवर घेणे देखील शक्य असते. नामस्मरणाने देहबुद्धी कमी होते. ज्यांची देहबुद्धी नष्ट होईल त्यांना प्रारब्धाचे भोग भोगत असताना काही सुखदुःख वाटणार नाही. प्रश्न क्रमांक 3, म्हातारपणी कसे वागावे? महाराजांचं उत्तर, जो मनुष्य तरुणपणी स्वाभाविक रीतीने वागेल त्याला म्हातारपणीही स्वाभाविक रीतीने वागता येईल. म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही.
आपण अस्वाभाविक रीतीने म्हणजेच आसक्तीने वागत असल्यामुळं म्हातारपणी करतेपण कमी होते आणि आसक्ती मात्र टिकते आणि ती तापदायक बनते. ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल. अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल, त्याला दिसायला कमी लागेल, त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही, त्याची झोप कमी होईल. पण हे सर्व होऊनही त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही. पेन्शन घेतल्यावर आपण मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे. पण मी सांगतो ना, ही कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी आणि भगवंताच्या नामात राहावे, म्हणजे मग म्हातारपणी दुःख नाहीच नाही. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.